सोलापुरामध्ये गेल्या वर्षभरात वैराग पोलीस ठाणे हद्दीतून हरवलेले तसेच चोरी झालेल्या 58 मोबाईलपैकी 3,92,000चे 28 मोबाईल शोधण्यामध्ये वैराग पोलिसांना यश आले आहे. संबंधितांना हे मोबाईल परत करण्यात आले असून पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार वैराग पोलीस ठाणे हद्दीमध्ये गेल्या वर्षभरात गहाळ झालेले एकूण 28 मोबाईल तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन तक्रारदार यांना तसेच पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या हस्ते परत करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलचे पोलीस निरीक्षक विकास दिंडुरे आणि त्यांच्या पथकाने केली. या कारवाईमध्ये police head constable Amol Bhore, Nagresh Naik Navare, Swapnil Sherkhane, Akash Kamble, Sukhdev Salgar, Sharad Kamble तसेच सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव, सचिन राठोड यांनी ही कामगिरी केली.